स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बॅकनेकवरती खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून मी ज्या काही टिप्स व ट्रिक्स सांगणार आहेत त्यानुसार तुम्ही पण अशी सुंदर बॅकनेक डिझाईन बनवू शकाल. तर हे बघा, इथे मी बॅकनेक कट करून घेतलेला आहे. तर यावरती आपण बॉटनेकची डिझाईन बनवणार आहोत. तर हे बघा, आपण याची आता मेजरमेंट्स बघूया. तर याची उंची होती साडेतेराची, तर त्यामध्ये एक इंच मार्जिन ॲड करायचं आहे, तर असं टोटल साडे चौदा घेतलेला आहे. तर याची छाती आहे चौतीसची. तर बॉटनेक ब्लाऊजसाठी आपण दोन इंच मार्जिन ॲड करत असतो. तर हे बघा, इथे साडेआठ चौतीस साईजसाठीचं आणि पुढे दोन इंच मार्जिन ॲड केलेलं आहे. तर असं टोटल साडेदहाला मार्किंग करून घेतलेलं आहे. मोंढा व शोल्डर सेम घेतात बॉटनेक ब्लाऊजसाठी. तर इथे घेतलेला आहे पावणे सातचं मोंढा. तर हे बघा, इथे एक इंच घेऊन अशा पद्धतीने गोल शेप देऊन घेतलेला आहे. बॉटनेक ब्लाऊजसाठी एक इंच घेतात हे लक्षात ठेवा. तर यानंतर बघूयात आपण, इथे गळा उंची आहे दहाची आणि आपण गळा रुंदी आणि शोल्डर घेतलेला आहे, शोल्डर घेतलेला आहे पावणे सातचा आणि गळा रुंदी घेतलेली आहे तीनची. ओके, तर हे बघा, मग आता खाली पण तीन घेऊन हा बॉक्स ड्रॉ करून घेतलेला आहे आणि खालचा बॉक्स घेतलेला आहे सहाचा आणि मध्ये एक इंच गॅप ठेवलेला आहे. तर याला आता आपण गळ्याचा शेप देऊन घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे अर्धगोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे आणि वरती पण अर्धगोलाकार शेप देऊन गळा रेडी करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली गळ्याची मार्किंग झालेली आहे. तर ही आपण आता दुसऱ्या साईडने उमटून घेऊयात, कारण आपल्याला ते शिवताना व्यवस्थित शिवता येईल. तर हे बघा, इथे उमटून घेतलेलं आहे. तर मी ते थोडंसं डार्क करते. तर हे बघा, अशा पद्धतीने डार्क करून घेतल्यानंतर आपण ते सरळ ब्लाऊज पीसवरती ठेवून व्यवस्थित शिवून घेणार आहोत. तर इथे मी पिना लावून त्याला व्यवस्थित करून घेत आहे, जेणेकरून तो ब्लाऊज पीस शिवताना हलणार नाही. तर हे बघा, इथे मी पिना लावून घेतलेले आहेत. तर यावरती आता आपण व्यवस्थित टीप देऊन लॉक करून घेणार आहोत. तर विवगा जिथे कोण आहे तिथे सुई ठेवून मग व्यवस्थित अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे आणि मग एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे दोरा. आणि यानंतर मधून फोल्ड करून त्याला कट करून घ्यायचं आहे मधल्या आकाराला. तर हे बघा, इथे व्यवस्थित मी कट करत आहे. यानंतर आपण पिना रिमूव्ह करून घेणार आहोत. तर याआधी आपण त्याला छोटे छोटे कट्स देऊन घेऊयात, जेणेकरून तो व्यवस्थित सरळ होईल, फोल्ड होईल आतमधून. हे बघा, तुम्ही छोटे छोटे कट्स देऊन घेत आहे. जिथे कोपरे आहेत तिथे जास्त कट्स देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित आतमध्ये फोल्ड होईल. तर हे बघा, इथे कट्स देऊन झालेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने त्याला आतमध्ये फोल्ड करून व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे.
सरळ करून झाल्यानंतर व्यवस्थित प्रेस करून गळ्याचा आकार रेडी करून घ्यायचा आहे आणि त्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. तरी बघा व्यवस्थित करत दाबटीप देऊन घ्यायची आहे. अस्तरचं कापड वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. साधारणतः एक लाईन एवढी मार्जिन ठेवत तिथे टीप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. जिथे कोन आहे तिथे खाली सुई ठेवायची आहे आणि ब्लाऊज पीसचं व अस्तरचं कापड व्यवस्थित करून त्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. अस्तरचं कापड वरती दिसू नाही द्यायचं, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडणार नाही. तरी बघा व्यवस्थित जिथे कोन आहे तिथे खाली सुई ठेवून व्यवस्थित फिरवून तिथे टीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपला शेप आहे तसाच येईल. तरी बघा इथे माझं स्टिच करून झालेला आहे, आपला शेप व्यवस्थित स्टिच करून झालेला आहे. तर यानंतर आपण साईडने पण त्याला लॉक करून घेणार आहोत. तर बघा इथे कमरेच्या साईडने मी टीप देऊन घेत आहे. साधारणतः एक लाईन एवढी मार्जिन ठेवत साईडने व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. मोंढ्याचा शेप चेंज होणार नाही याची काळजी घेते ते टीप देऊन घ्यायची आहे. त्यासाठी मार्जिन व्यवस्थित एक लाईन एवढीच पकडायची आहे सगळीकडे. तर हे बघा व्यवस्थित सगळ्या साईडने आपण त्याला लॉक करून घेणार आहोत आणि लॉक करून झाल्यानंतर आपण गळ्याचा आकार रेडी करून घेणार आहोत. तर हे बघा व्यवस्थित अशा पद्धतीने लॉक करून घ्यायचा आहे. आणि आता गळ्याचा आकार आपल्याला इकडे दिसत नाहीये, तर इथे आपण थोडासा जो दिसतोय त्यावरती खडूने डार्क करून दुसऱ्याही साईडने उमटून व्यवस्थित करून घेऊ ते आणि मग त्यावरती टीप देऊन त्याला पण लॉक करून घेणार आहोत आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घेणार आहोत. तर हे बघा व्यवस्थित त्या गोल शेपवरती टीप देऊन घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा दोरा कट करून एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. साधारणतः साईडने पाव इंच एवढी मार्जिन ठेवायची आहे आणि आपण जे साईडने टीप मारल्यात ते पण एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित बॅक पार्ट रेडी करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं कापड कट करताना अस्तरचं कापड कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण अस्तरची कटिंग ही आपली परफेक्ट कटिंग असते. तर हे बघा इथे माझं एक्स्ट्राचं कट करून झालेलं आहे. तर यानंतर आपण वरच्या गळ्याला गळापट्टी लावून घेणार आहोत. तर हे बघा इथे मी साडीतील पट्टी घेतलेली आहे रेड कलरची, तर ही व्यवस्थित लावून घ्यायची आहे पाव इंच मार्जिन ठेवत आणि त्याचा आपल्याला आता गोट बनवायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ती लॉक करून घ्यायची आहे पट्टी. तर ही पट्टी साधारणतः एक इंचाची मी कट करून घेतली होती. तर बघा एक्स्ट्राची पट्टी कट करून तिथे छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून गोट व्यवस्थित येईल, ते कापड आतमध्ये व्यवस्थित फोल्ड होईल. तर हे बघा अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे किंवा मग तशा पद्धतीने नसेल जमत तर एका साईडने आपण टीप देऊन त्याचा गोट मारून घेणार आहोत. शक्यतो अशाच पद्धतीने करायचा आहे जेणेकरून आपला गोट व्यवस्थित येईल. तर हे बघा यानंतर आपण ते खालच्या साईडने फोल्ड करून त्याचा व्यवस्थित गोट बनवून घेणार आहोत. तर गोट बनवताना साईज सेमच ठेवायची आहे जेणेकरून आपल्या गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. तर हे बघा मी थोडासा ब्रॉडच गोट ठेवलेला आहे. तर हे बघा इथे माझं गोट बनवून कंप्लीट होत आलेला आहे आणि मी एक्स्ट्राचं कापड कट करून घेते. तर हे बघा इथे व्यवस्थित गोट मारून झालेला आहे. तर यानंतर आपण आता खालच्या साईडने कमरपट्टी पण लावून घेऊयात.
हे बघा इथे मी एक इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे. तर मी पाव इंच एवढी मार्जिन ठेवत ती तिथे स्टिच करून घेत आहे. तर बघा इथे मी स्टिच करून झालं, एक्स्ट्राची पट्टी कट करून घेते. अशा पद्धतीने नखाने रफ करून तिला पलटी करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने त्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. एकदा फोल्ड करून परत पुन्हा फोल्ड करून त्यावरती व्यवस्थित टीप देऊन घ्यायची आहे. साधारणतः एक लाईन एवढी मार्जिन ठेवतच खालच्या साईडने त्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. तरी बघा इथे व्यवस्थित टीप देऊन मी दाखवते तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचे आणि परत पुन्हा फोल्ड करून त्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. तर हे बघा व्यवस्थित अशा पद्धतीने आपलं खालची पट्टी लावून झालेली आहे कमरपट्टी. तर यानंतर आता आपल्याला इथे गळ्यावर लावण्यासाठी बो बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी ब्लाऊज पीसमधील उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर हे दोन्ही कलर मिक्स आहेत. तरी बघा त्याची लांबी होती आठची आणि उंची आहे चारची. तर हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करायचे आणि मध्ये पिन लावून त्याला व्यवस्थित लॉक करायचे आणि साईडने टीप मारून ते लॉक करून घ्यायचं आहे. अगोदर रफ करायचे आणि मग टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही पण साईडने अशाच पद्धतीने करायचं आहे. तर हे बघा इथे मी बो बनवण्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला बघायचा असेल तर तो चॅनलवरती अवेलेबल आहे. तर हे बघा अशा पद्धतीने त्याला सरळ करून घ्यायचं आहे आणि टोकदार वस्तूच्या सहाय्याने त्याचे कोने काढून घ्यायचे आहेत आणि मग यावरती आपण सेंटर काढून छोटे छोटे प्लेट्स टाकून याचा बो बनवून घेणार आहोत. तर हे बघा इथे मी सेंटरला प्लेट्स पकडत अशा पद्धतीने पकडून घेतलेले आहेत. तर सुई दोऱ्याच्या मदतीने ते आपण आता व्यवस्थित पॅक करून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे आणि खाली गाठ देऊन ते व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. तर एक्स्ट्राचा दोरा मी इथे कट करून घेतलेला आहे. यावरती आपण सेंटरला एक छोटंसं शो बटन लावून घेणार आहोत, त्यावरती मॅचिंग असं. आणि यानंतर आपण याला खालच्या साईडने व्यवस्थित नाड्या बनवून घेणार आहोत. तर बघा त्यासाठी मी दोन पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तर हे दोन इंच बाय आठ इंचाच्या आहेत. तर अशा पद्धतीने मधून फोल्ड करून सरळ टीप घ्यायची आहे पाव इंच मार्जिन ठेवत आणि खाली साधारणतः दीड इंच एवढं वरतून तिरकं करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तिथे टीप देऊन घ्यायची आहे आणि व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे जिथे तिरकी टीप मारली तिथे. दुसरी पण पट्टी त्याच पद्धतीने रेडी करून घ्यायची आहे. तर हे बघा जिथे कोन आहे तिथे व्यवस्थित सुई खाली ठेवून मग ती तिरकी टीप देऊन घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याला टोकदार वस्तूच्या सहाय्याने सरळ करून घेणार आहोत. दोन्ही पण व्यवस्थित सरळ करून घ्यायच्या आहेत पट्ट्या. तर हे बघा हे थोडंसं असं फुगता येते, तर त्यासाठी मी त्यावरती टीप देऊन ते व्यवस्थित लॉक करून घेणार आहे. तर हे बघा इथे दुसरी पण पट्टी मी सरळ करून घेतलेली आहे. तर यावरती आपण साईडने लॉक करणार आहोत, त्यामुळे ते व्यवस्थित चपटं राहील, जास्त फुगणार नाही.
तर हे बघा अशा पद्धतीने तिरकी टीप घ्यायची आहे आणि साईडने व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते जास्त फुगणार नाही. जर तुमचं कापड मऊ असेल तर तुम्हाला त्याची देण्याची गरज नाही, तर हे जास्तच कॉटनचं होतं. तर हे बघा व्यवस्थित टीप देऊन घेत आहे. जर तुमचं कडक कापड असेल तर तुम्ही असं करू शकता, मऊ असेल तर तुमची ती पट्टी व्यवस्थित रेडी होईल. तर हे बघा दोन्ही पण पट्ट्या रेडी झालेल्या आहेत. तर हे अशा पद्धतीने आपण लावून घेणार आहोत आणि त्यावरती बो लावून घेणार आहोत. तर हे बघा इथे मी बॅक पार्ट घेते. तर हे बघा इथे सेंटर काढून त्यावरती त्या पट्ट्या आपण अगोदर जॉईन करून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने ते एकावर एक ठेवायचे आहेत. तर त्यासाठी अगोदर अगोदर त्याला लॉक करून घेऊयात व्यवस्थित एकावर एक ठेवून आणि मग गळ्यावरती लावून घेऊयात. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे डबल टीप देऊन आणि मग त्यावरती आपण बो लावणार आहोत. तर इथे बो लावण्याच्या अगोदर मी गळ्यावरती साडीवर मॅच होईल अशा पद्धतीने एक लेस लावून घेणार आहे. तर बो आपण नंतर लावूयात. तर हे बघा इथे मी गोल्डन दोरा ओवून घेत आहे. आपण अगोदर आधी लेस लावून घेऊयात. तर लेस लावण्यासाठी नेहमी गोल्डन दोऱ्याचाच यूज करायचा आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येते. तर हे बघा इथे मी गोल्डन दोरा ओवून घेतलेला आहे. तर यावरती आता आपण रेड व गोल्डन अशा पद्धतीने कॉन्ट्रास्ट कलरमध्ये जी लेस आहे ती लावून घेणार आहोत. तर हे बघा या साईडने मी लावायला सुरुवात करत आहे. तर अगोदर मी थोडीशी फोल्ड करून घेते आणि मग त्यावरती टीप देऊन घेणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने, आणि जिथे कोना आहे तिथे छोटीशी प्लेट टाकून तिथे पण व्यवस्थित टीप देऊन लॉक करायचा आहे. तर हे बघा व्यवस्थित तिथे कोना आलेला आहे आपला आणि वरच्या साईडने राऊंडमध्ये द्यायची आहे लेस लावून ती, आणि खालच्या साईडने पण एक्स्ट्राची लेस कट करून तिथे फोल्ड करायचं आहे, जेणेकरून ती लेस खराब होणार नाही. तर हे बघा अशा पद्धतीने करून लेसला डबल टीप देऊन ती आपण लॉक करून घेत आहोत. तर हे बघा इथे लॉक करून झालेली आहे आपली लेस. तर हे बघा इथे मी दोरा कट करून घेत आहे. तर यानंतर आपण यावरती बो लावून घेणार आहोत. तर हे बघा सुई दोऱ्याच्या मदतीने तो बो व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे. तर हे बघा इथे मी बो शिवून घेतलेला आहे. तर हे बघा मी तुम्हाला त्याचा फायनल लुक दाखवते. हे बघा किती सुंदर लुक आलेला आहे आपल्या ब्लाऊज डिझाईनला. तर आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली, आवडली की नाही हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.